कानाचे तीन भाग दिसतो त्याला म्हणायचं बाह्यकर्ण, म्हणजे बाहेरचा कान. मग पडदा असतो, माहिती आहे आपल्याला. पडद्याच्या आत मध्यकर्ण म्हणजे मधला कान आणि त्याच्या आत अंतकर्ण म्हणजे आतला कान. की अंतकर्णात दोन यंत्र असतात. एक यंत्र ऐकण्याचं, त्याच्याशी आपला संबंध नाही. दुसरं यंत्र जे महत्वाचं आहे त्याला म्हणायचं तोलयंत्र. तर जवळजवळ 15 ते 20% लोकांमध्ये हे तोलयंत्र थोडं कमकुवत असतं. हा काही रोग नाही आहे. तर व्हर्टिगोची शेकडो कारणं आहेत, कळतंय ना? तर व्हर्टिगोचा तुझा प्रॉब्लेम काय? तुला वर्षानुवर्ष नीट झोप येत नाही. तर झोप येत नाही याचा अर्थ कुठेतरी मानसिक दौर्बल्य आहे. याला गोळ्या हे ठिगळ लावणं आहे, त्याच्या मुळाशी जाणं महत्वाचं आहे, कळतं ना? या व्हर्टिगोला सुद्धा, हा Vertigo तुझा येतो आणि जातो. त्या व्हर्टिगोला औषध आहे, पण त्या औषधाचा तुला उपयोग नाही. ते औषध कोणाला द्यायचं की जेव्हा त्या तोलयंत्राला सूज येते किंवा विषाणूचा प्रादुर्भाव, व्हायरसचं इन्फेक्शन होतं आणि चक्कर म्हणजे अशी दोन दोन तीन तीन दिवस येत असते, त्यांना त्या औषधाचा उपयोग होतो. पण ती औषधं अतिशय महाग आहेत, पण त्याला पैसे लागत नाहीत. मग पैशापेक्षा महागडं काय? शिस्त. याला मी तुला ते जे तोलयंत्र आहे त्या तोलयंत्राचे काही व्यायाम शिकवतो. ते व्यायाम 4-5 वेळा तरी कमीत कमी कर. 3-3 मिनिटाचे व्यायाम आहेत, घरी बसून करायचे. नंबर 1. नंबर 2, माझ्या अनुभवात सांगतो, 40 वर्षे मी बडबड करतोय. <laughs> प्राणायामाचा याला तुडुंब उपयोग होतो, पण पुन्हा कंटाळा. आणि तिसरं म्हणजे कमीत कमी 1 तास जलद चालणे.